सुंदर अशा सावळ्या म्हणजेच डस्की स्किन टोनवरती कोणत्या रंगाच्या lipsticks छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला कलर आहे डीप रेड कलर. येस, तुमचा जर छान असा रिच आणि ब्राऊन स्किन टोन असेल तर रेड कलर तुमच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने कॉम्प्लिमेंट करणार आहे. तसं तर ना खरं तर डस्की स्किन टोन आणि रेड कलर हे जे कॉम्बिनेशन आहे तेच खरं तर कमाल आहे आणि डस्की स्किन टोनवरती रेड कलर खूप उठून दिसतो. पण त्यातल्या त्यात डीप रेडचे जे टोन्स असतात किंवा जे शेड्स असतात ते तर खूपच छान दिसतात. त्यामुळे तुम्ही डीप रेड कलर नक्की ट्राय करू शकता. आणि अजून एक टिप, समजा जर तुम्हाला मेकअप करायला आवडत नसेल किंवा एखाद्या दिवशी तुम्ही जास्त मेकअप केला नसेल पण तुम्हाला प्रेझेंटेबल दिसायचं असेल किंवा थोडंसं आपला स्किन टोन थोडासा छान एन्हान्स व्हावा किंवा छान ब्राईट दिसावा किंवा चेहऱ्यावरती तो ग्लो यावा असं तुम्हाला वाटत असेल ना, तर फक्त red lipstick लावत जा, खूप छान लुक दिसायला लागतो. एकतर रेड lipstickमुळे ना स्किन बऱ्यापैकी इवन दिसते आणि आपला जो स्किन टोन आहे तो अजूनच एन्हान्स होतो आणि स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो आणि असं दिसतं की तुम्ही छान मेहनत घेतली आहे तयार होण्यासाठी, पण खरं मध्ये तुम्ही फक्त एक lipstick लावलेली असते. त्यामुळे रेड कलर हा एक गेम चेंजर ठरतो. दुसरा जो शेड आहे तो आहे बेरी शेड. आता बेरी शेड्समध्ये सुद्धा बरेचसे व्हेरिएशन्स तुम्हाला मिळतात, पण बेरी कलरची जी lipstick आहे ती खूप छान दिसते डस्की स्किन टोनवरती. बेरीचे तुम्ही वेगवेगळे शेड्स ट्राय करू शकता, त्यामध्ये तुम्ही छान एक्सपेरिमेंट करू शकता, पण हा जो कलर आहे तो उत्तमच दिसतो डस्की स्किनवरती. तिसरा जो कलर आहे तो आहे प्लम कलर. आता मी सुद्धा प्लम कलरची lipstick लावली आहे जी थोडीशी मरून साईडला आहे. याचा प्लम परफेक्शन ही lipstick आहे मेबलिनची, त्यामुळे प्लमचे शेडसुद्धा डस्की स्किन टोनवरती खूप सुंदर दिसतात आणि याने सुद्धा तो जो स्किन टोन आहे तो अजूनच एन्हान्स होतो आणि खूप सुंदर दिसतो. आणि आता मी जे तिन्ही कलर सांगितले ना ते असे स्टेटमेंट म्हणून काम करतात. फक्त या कलरच्या जरी तुम्ही lipstick लावल्या ना तरी तुम्हाला वेगळा मेकअप जास्त करायची गरज नाहीये, यानेच तुम्ही खूप छान उठून दिसता. पुढचा जो कलर आहे तो आहे ब्राऊन कलर. आता ब्राऊन कलर ब्राऊन स्किन टोनवरती किती छान दिसतो हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये, त्यामुळे ब्राऊन कलरच्या lipsticks तुम्ही नक्की ट्राय करायला हवा. स्पेसिफिकली टेराकोटा किंवा कॅरमल हा जो ब्राऊन कलर आहे ना तो खूप सुंदर दिसतो डस्की स्किन टोनवरती. आणि कॅरमल जर तुम्ही स्पेसिफिकली घेताय ना तर एक डार्क ब्राऊन कलरचं लिप लायनर लावत जा, म्हणजे बेस म्हणून ते लावत जा आणि त्याच्यावरती कॅरमल शेड लावत जा. खूप कमाल हे जे कॉम्बिनेशन आहे ते वाटतं आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो खूप मस्त वाटायला लागतो. पुढचा जो कलर आहे तो आहे बर्न्ट ऑरेंज कलर. हा कलर सुद्धा डस्की स्किन टोनवरती खूप सुंदर दिसतो आणि खूप उठून दिसतो. बर्न्ट ऑरेंज म्हणजे ना हा थोडासा डार्क ऑरेंज असतो किंवा जो आपला रेग्युलर टिपिकल नारंगी रंग असतो ना तसा तो कलर नसतो. हे याच्यामध्ये ना थोड्याशा ब्राऊन हिंट्स असतात, त्यामुळे हा कलर दिसताना थोडासा वेगळा दिसतो, टिपिकल ऑरेंज नाही दिसत. ऑफकोर्स मी स्क्रीनवरती फोटोज मेन्शन करते, त्यामुळे तुम्हाला हा शेड नेमका कोणता आहे ते कळेलच. यामध्ये थोड्याशा ब्राऊन हिंट्स असतात आणि हा सुद्धा कलर जो आहे तो डस्की स्किन टोनवरती खूप छान दिसतो. त्यामुळे तुम्हाला जर थोडीशी सटल lipstick लावायची असेल, थोडीशी nude lipstick लावायची असेल आणि थोडासा वेगळा कलर ट्राय करायचा असेल तर हा कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो कलर आहे तो आहे बर्गंडी कलर. बर्गंडी कलर जो आहे ना तो एकदम डीप कलर असतो आणि या कलरचा जो लुक आहे ना तो एकदम सोफिस्टिकेटेड येतो आणि ऑलमोस्ट सगळ्या अटायर्सवरती हा जो कलर आहे तो छानच दिसतो. त्यामुळे बर्गंडी कलरची lipstick सुद्धा तुमच्याकडे नक्कीच असायला हवी आणि तुम्ही खूप वेगवेगळ्या आउटफिट्सवरती ही जी lipstick आहे ती नक्कीच स्टाईल करू शकता. पुढचा आणि शेवटचा जो कलर आहे तो आहे वाईन कलर. वाईन कलरच्या lipsticks खूप कॉम्प्लिमेंट करतात डस्की स्किन टोनला आणि खूप सुंदर दिसतो. हल्ली वाईन कलरचा ट्रेंड तर आहेच, म्हणजे कपड्यांमध्ये, साड्यांमध्ये वाईन कलर आजकाल खूप चालतोय आणि लिपस्टिक्समध्ये सुद्धा हा जो कलर आहे तो मागे नाहीये. वाईन कलरच्या lipstick सुद्धा आता ट्रेंडमध्ये आहेत आणि डस्की स्किन टोनवरती तर वाईन कलर अतिशय सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्ही नक्की हा जो कलर आहे तो ट्राय करू शकता. अशा पद्धतीने डस्की स्किन टोनवरती कोणत्या रंगाच्या lipsticks छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा अजून कोणत्या शेड्स माहिती आहेत का ज्या डस्की स्किन टोनवरती खूप छान दिसतात आणि कदाचित माझ्याकडून त्या सांगायच्या राहून गेल्या असतील तर त्या शेड्सबद्दल सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना यामुळे नक्की हेल्प होईल. त्याचसोबत तुम्ही पर्सनली कोणता lipstickचा शेड वापरता आणि तुमच्यावरती कोणता शेड खूप छान दिसतो असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.